अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला कोणती कामे संध्याकाळी किंवा सायंकाळी करू नये हे कोणालाच माहीत नसते. जर तुम्ही ही तीन कामे केलात तर नक्कीच तुमच्या घरात लक्ष्मी माता येणार नाही. कारण आपण दिवसभर कामे करतच असतो, पण सायंकाळ झाल्यावर कोणते काम करायचे नाही किंवा करू नये हे कोणालाच माहीत नसते. आपण सायंकाळी कोणती तीन कामे करू नये व ही तीन कामे केल्यामुळे आपल्याला त्याचे काय परिणाम होणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे जाणून घेणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर स्वामी भक्तांनो, आपण रोज सकाळी संध्याकाळी देवाला किंवा तुळशीला अगरबत्ती किंवा दिवा लावतच असतो. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही जर सायंकाळच्या वेळी तुळशीला दिवा किंवा अगरबत्ती लावत असाल तर ते लावल्यानंतर त्याला स्पर्श करू नये व सायंकाळच्या वेळी कोणत्या झाडाची पाने तोडू नये व कोणत्या झाडाला म्हणजे तुळशीला सुद्धा सायंकाळी पाणी घालू नये. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही सायंकाळच्या वेळेस जर तुळशी माताला पाणी किंवा रात्री झाडाची पाने तोडल्यास तुमच्यावर लक्ष्मी माता नाराज होईल. तर तुमच्यावर कोणतेही जर संकट आले असेल तर त्या संकटांना सामोरे जावे लागेल. तसेच प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार नाही. तर तुम्ही अशी चूक करू नका की ज्याच्यामुळे तुम्हाला त्याचे अपयश कायम येत राहील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सायंकाळच्या वेळी म्हणजे सूर्य मावळताना झुकतेच्या वेळीस तुम्ही अंगणात झाडू मारू नये. घरात सायंकाळच्या वेळी कधीच झाडू मारू नये, कारण सायंकाळी लक्ष्मी माता आपल्या घरात आगमन करत असते. जर लक्ष्मी माता सायंकाळच्या वेळी जर आगमन करत असेल तर तुम्ही त्यावेळी जर झाडू मारत असाल तर लक्ष्मी माता नाराज होईल. लक्ष्मी माता आपल्या घरात येणार असेल त्याचवेळी ती लक्ष्मी माता परत जाऊ शकते. तर स्वामी भक्तांनो, सायंकाळच्या वेळी जर तुम्ही झाडू मारलात तर तुमच्या घरात सकारात्मक विचार असतात ते बाहेर निघतात व जे बाहेरचे नकारात्मक विचार असतात ते घरामध्ये प्रवेश करत असतात. आरोग्यसुद्धा तुमचे चांगले राहत नाही, काही ना काही अडचणी येत असतात. पहिल्यापासून असे मानले जात आहे की सायंकाळ झाली की कधीच अंगणात किंवा घरामध्ये झाडू मारू नये.
आणि शेवटचे काम म्हणजे तुम्ही सायंकाळच्या वेळी घरात कोणत्याच गोष्टीची वादविवाद, भांडणे, चिडचिड हे कधीच करू नका. कारण प्रत्येकाला किंवा प्रत्येक पुरुषाला ही सवय असते की सायंकाळ झाली की पुरुष कामावरून येतो, स्त्रीला किंवा बायकोला तो बिनाकामाचा मारत असतो. तर सायंकाळच्या वेळी कधीच भांडायचे किंवा चिडायचे नाही, यामुळे लक्ष्मी माता रुष्ट होते. तर स्वामी भक्तांनो, सायंकाळ झाली की त्यावेळी आपल्या घरातले वातावरण प्रसन्न व आनंदमय पाहिजे, कारण त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीला कोणत्याच गोष्टीची कमी भासणार नाही. प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त येत नाही जेव्हा लक्ष्मी सायंकाळच्या वेळी येत असते आणि तेव्हा जर घरातलीच लक्ष्मी नाराज असेल तर लक्ष्मी माता सुद्धा नाराज होते. पण तीच घरातली लक्ष्मी जर हसत खेळत आनंदात असेल तर लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न व आनंदमय असते. कारण घरातली लक्ष्मी तीच जर हसत खेळत असेल तर जगातली कुठलीच लक्ष्मी किंवा स्त्री ही आनंदीच असते. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही जेव्हा लक्ष्मी माताचा मान सन्मान आदर करता तेवढाच आपण घरातल्या स्त्रियांचा सुद्धा आदर व त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, तरच आपल्या संसारामध्ये चांगले वातावरण निर्माण होईल व संसार सुखाचा होत राहील. लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न व लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आशीर्वाद हे प्रत्येक व्यक्तीला मिळत राहील. घरातले वातावरण हे प्रसन्नदायी व आनंदमय होईल. तर स्वामी भक्तांनो, वरीलपैकी ही तीन कामे तुम्ही जर सायंकाळच्या वेळी जर केली नाही तर यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल व तिचा कृपाआशीर्वाद आपल्या घरावर कायम ठेवेल. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.